प्रश्न 1. मंजूने सत्याला पोलिसांनी अटक केली, पण त्याची प्रतिक्रिया काय होती? उत्तर. सत्याची प्रतिक्रिया अत्यंत आश्चर्यजनक होती. सुरुवातीला तो खूप रागावला होता, पण नंतर त्याने हळुवारपणे मान्य केले की मंजूने जे केलं ते न्यायालयीन दृष्टीने योग्य होतं. येत्या भागात सत्य आणि मंजू यांच्यातील टकराव आणखी तीव्र होईल आणि कदाचित सत्य मंजूच्या निर्णयाला सामोरे जाण्यास तयार होईल, ज्यामुळे नवीन ट्विस्ट उभा राहणार आहे. प्रश्न 2. वाघमारे मॅडम आणि सत्याच्या नात्यात आता काय बदल घडला आहे? उत्तर. वाघमारे मॅडम आता स्पष्टपणे सत्याच्या हक्कासाठी उभ्या राहतात आणि तिचा व्यक्तिमत्व जास्त कडक व निर्णायक बनत चालला आहे. भविष्यात ही ताकद वाघमारेला आणखी शक्तिशाली बनवेल आणि सत्याच्या गुन्हेगारी प्रवासावर त्याचा मोठा परिणाम दिसणार आहे. कदाचित सत्याला आता तिच्या नियोजनाशी जुळवून घ्यावे लागेल. प्रश्न 3. सत्याच्या अटकीनंतर घरातील वातावरण कसे बदलले? उत्तर. घरातील ताण, तणाव आणि घबराट वाढली आहे. आईची चिंता आणि पोलीस स्टेशनच्या दबावामुळे घरात ड्रामा वाढला आहे. पुढच्या भागात हे ताण अजूनही जास्त वाढेल, कारण घरातील सदस्य सत्याच्या भवितव्यावर स्पष्टीकरणे मागतील आणि नवीन गुपिते उघड होऊ शकतात. प्रश्न 4. मंजूने सत्याला सोडण्याचा निर्णय घेतला, पण तिचा मूळ उद्देश काय होता? उत्तर. मंजूचा मूळ उद्देश म्हणजे सत्याला योग्य मार्गावर आणणे आणि त्याला घरी सुरक्षित ठेवणे. हे तिच्या पात्राचे नेतृत्व व न्यायबुद्धी दाखवते. भविष्यात मंजू आणि सत्य यांच्यातील संघर्ष अजून खोलवर जाईल आणि कदाचित सत्य काही वेळा तिच्या नियोजनाचा विरोध करेल, ज्यामुळे सिरियलमध्ये प्रचंड ट्विस्ट निर्माण होईल. प्रश्न 5. नगरसेवक बलवंत लक्ष्मण माने आणि मंजू यांच्यातील गुपित काय आहे? उत्तर. बलवंत आणि मंजू यांच्यातील गुपित हे पैशाचे आणि सत्तेचे आहे. मंजूने बलवंताला मदत केली, परंतु ती स्वतःच्या इज्जतीसाठी सावध राहते. भविष्यात हे गुपित उघड होऊ शकते, ज्यामुळे शहरात राजकीय ड्रामा आणि वाघमारे मॅडमच्या नेतृत्वाला नव्या संकटात ढकलले जाईल. प्रश्न 6. सत्याच्या वाघमारे मॅडमशी संवादात कोणता मोठा ट्विस्ट दिसतो? उत्तर. सत्याने मॅडमशी बोलताना आपल्या भावनांना नियंत्रित केलं आणि मनोवृत्ती बदलली. हा ट्विस्ट दर्शवतो की सत्य आता फक्त गुन्हेगार नाही, तर भावनिक निर्णय घेणारा पात्रही आहे. येत्या भागात सत्याचा हा बदल अनेक अप्रत्याशित घडामोडींना मार्गदर्शन करेल, जसे की सत्य मंजूला ट्रॅप करण्याचा विचार करेल. प्रश्न 7. पोलीस स्टेशनमध्ये मंजूची भूमिका कशी आहे? उत्तर. मंजू आता अत्यंत निर्णायक आणि धाडसी पोलीस अधिकारी बनली आहे. तिने सत्याच्या अटकसारख्या कठीण निर्णयांना सामोरे जाऊन आपल्या कर्तव्याची पूर्तता केली. भविष्यात तिची ही कडक भूमिका शहरातील गुन्हेगारीवर मोठा प्रभाव टाकेल आणि काही जुने गुन्हेगार तिला टार्गेट करू शकतात.
प्रश्न 8. सत्याच्या अटकानंतर घरातील सदस्यांचे भावनिक प्रतिक्रिया कशा आहेत? उत्तर, घरातील सदस्यांचे मन खूप उद्वेगात आहे. आईला काळजी वाटते आणि मावशीला संताप आहे. हे भावनिक ड्रामा सिरियलमध्ये सस्पेन्स वाढवते. पुढे घरातील सदस्य सत्याला न्याय देण्यासाठी किंवा त्याच्या बाजूने उभे राहण्यासाठी काही अप्रत्याशित निर्णय घेऊ शकतात. प्रश्न 9. भविष्यातील कथानकात सत्य आणि मंजू यांच्यातील टकराव कसा असेल? उत्तर, भविष्यात सत्य आणि मंजू यांच्यातील टकराव आणखी तीव्र होईल, कारण सत्य आता स्वतःची रणनीती बनवत आहे. मंजूच्या अधिकारात राहूनही सत्य काही वेळा तिच्या निर्णयाला विरोध करेल. यामुळे सिरियलमध्ये भरभराटीचे ट्विस्ट आणि आश्चर्यकारक दृश्ये दिसतील. प्रश्न 10. वाघमारे मॅडमच्या परत येण्यामुळे कथानकाला काय फायदा झाला आहे? उत्तर, वाघमारे मॅडमचा परत येणे म्हणजे कथानकाला नवा ऊर्जा मिळालाय. घरातला ताण, सत्याशी संघर्ष आणि राजकीय ट्विस्ट आता अधिक रोमांचक झाले आहेत. भविष्यात मॅडमची ताकद आणि तिचा रणनीतिक विचार शहरातील गुन्हेगारी आणि घरातील ड्रामा यांच्यात निर्णायक ठरेल. हे परत येणे कथानकात अप्रत्याशित ट्विस्ट आणणारे आहे.